नमस्कार, भिवापूर टाइम्समध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. भिवापूर टाइम्सवर आताच्या क्षणी सर्वात मोठी अपडेट. भिवापूर येथे पार पडलेल्या लग्न सोहळ्यात जेवणातून विषबाधा झालेल्या आणि नागपूर येथील शासकीय रुग्णालयात भरती असलेल्या अकरा रुग्णांपैकी दोन रुग्ण अतिदक्षता विभागात भरती असल्याची माहिती समोर आली आहे. त्या सर्व रुग्णांचे व्हिडिओ तुम्ही सर्वात आधी भिवापूर टाइम्सवर पाहू शकता. नागपूर येथील शासकीय रुग्णालयात भरती असलेल्या एका रुग्णाने आपल्या प्रकृतीची माहिती भिवापूर टाइम्सला कळवलेली आहे.
तू किती दिवसापासून इथं ॲडमिट आहे आणि किती पेशंट आहेत भिवापूरचे?
मी इथे दोन दिवसापासून ॲडमिट आहेत आणि कुल मिळून आम्ही भिवापूरचे अकरा पेशंट इथे ॲडमिट आहोत आणि त्याच्यामधून दोन I C यूमध्ये ॲडमिट आहेत.
त्याच्यापैकी अं, इथं सगळी अं, म्हणजे तब्येती दुरुस्त वगैरे वाटत आहे का थोडंसं की काय?
हो, आता मला मला बेटर वाटत आहे.
हां हां
आधी खूप ताप वगैरे, पोट दुखायचा, आता बरं वाटत.
हं, हं.
तालुक्यातील महत्त्वाच्या अपडेटसाठी आजच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.